महिलांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. मोफत पीठ गिरणी योजना सुरू झालेली आहे. तर बघू शकता की महिलांसाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे. असा करा अर्ज आणि कसा अर्ज करता येईल याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्यांनी या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर या अर्जासाठी काय काय लागणार आहे आणि कोणती अट आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता महिलांना सुवर्ण संधी मिळाली आहे, मोफत पीठ गिरणी त्यांना मिळणार आहे. तर बघू शकता कोण पात्र आहेत आणि पात्रतेच्या अटी कोणत्या आहेत आणि कागदपत्रे लागणार आहे आणि यादी कशी लागणार आहे, आवश्यक कोणती कागदपत्रे आहे आणि किती मिळते गुण आणि गुणवत्तित व्यवसायाची संधी आता मिळणार आहे. अर्ज कसा करायचा तर बघू शकता हा, या योजनेत लाभ घेण्यासाठी महिलांना काही अटी पालन करावे लागतात. तर बघू शकता की या महिलांसाठी आता अर्ज सुवर्ण संधी आहे, ती अटीसुद्धा आहे. अर्जदार महिलां महाराष्ट्रात रहिवासी असावा, वय अठरा ते साठ दरम्यान असावे, त्यास अनुसूचित जाती किंवा जमातीत असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे वार्षिक उत्पन्न एक लाख वीसपेक्षा कमी असावे आणि त्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याकडे आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, राशन कार्ड, रहिवासी दाखला, बँक तपशील, passport photo, B P L card असल्याचे हे शासनमान्य विक्रेत्याचे कोटेशन असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आता सुवर्ण संधी आता महिलांना मिळणार आहे. शासन गिरणी खरेदीसाठी नव्वद टक्के अनुदान देणार आहे. केवळ फक्त दहा टक्के महिलांना भरावे लागणार आहे. म्हणजेच अगदी कमी गुंतवणूक महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची एक संधी व्यवसायातून महिलांना दररोज धान्य दळण्याच्या कामामुळे नियमित उत्पन्न मिळू शकते आणि त्यांची आर्थिक प्रगती चांगली होऊ शकते.
व्यवसाय.
तर व्यवसायाचे फायदे काय आहे तर बघू शकता की महिलांना स सशक्तीकरण क क आणि स्वावलंबन हे व्यवसायाचे एक फायदे आहे. तर फारशा क कौशल्यांना व्यवसाय करू करता येतो. घरबसल्या उत्पन्न मिळवण्याची एक सुवर्ण संधी महिलांसाठी उपलब्ध होते. कुटुंबाचे आर्थिक पाठबळ मिळते. त्याचप्रमाणे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळते. सामाजिक क्षमता आणि महिला सशक्तीकरण होते. तर अर्ज कसा करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण बघणार आहोत. अर्जदार महिलांना स्थानिक पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद बाल कल्याण विभागाच्या कार्यालयात जाऊन अर्ज करावा. अर्ज सादर केल्यानंतर पडताळणी केली जाते आणि पात्रतेनुसार अनुदान महिलांच्या बँक खात्यात जमा केले जाते. तर बघू शकता की अशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता. त्यासाठी विशेष उदाहरण म्हणून हिंगोली जिल्ह्यामध्ये हे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकशे सहा महिलांना पीठगिरण्या वितरित करण्यात आलेल्या आहे. या महिलांनी व्यवसाय सुरू करून स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा मार्ग स्वीकारलेला आहे आणि आपले स्वावलंबन करून आपले उदाहरण करतात. तर ही एक सुवर्ण संधी मिळालेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.